नमस्कार मित्र, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही एक्सेलमध्ये सेल्सला कशा प्रकारे लॉक करू शकता. तर आता आपण इथे बघूया की सेल लॉकिंगचा फायदा म्हणजे काय आपल्याला. आता सपोज करा आपल्याला कोणाला हा डा ही शीट द्यायची आहे, पण या शीटमधील आपल्याला नको की हे इथले फॉर्म्युला, इथे समचा फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला कोणी एडिट करायला नको. तर यासाठी आपण काय करणार, ही सेलला लॉक करणार. अशाच प्रकारे आपल्याला आता नको की हे जानेवारी फेब्रुवारी मंथ जे आहेत ह्यांना पण कोणी एडिट करायला नको आहे, ह्या नावांना पण कोणी एडिट करायला नको. फक्त एडिट करायला जर पाहिजे त्यांना तर त्यांनी फक्त हे इथला व्हाईट कलरमध्ये जे दिसत आहेत हे नंबर्स एडिट करता यावं त्यांना फक्त, आपण जर कोणाला शीट दिली तर. त्यासाठी आपण सेल लॉकिंगचा वापर करतो. तर ते आपण कशा प्रकारे करायचे ते बघूया सर्वप्रथम. चला तर बघूया. तर मग सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, ही पूर्ण शीट सिलेक्ट करायची. त्यासाठी आपण इथं क्रॉस बारला क्लिक करणार. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण इथं राईट क्लिक करायची, मध्ये येऊन राईट क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला फॉर्मॅट सेल ऑप्शन दिसेल. फॉर्मॅट सेल या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. फॉर्मॅट सेल या ऑप्शनला सिलेक्ट केल्याच्या नंतर मी इथं पहिलेच प्रोटेक्शनमध्ये आहे, इथं नंबरमध्ये असतील तुम्ही जेव्हा हे डायलॉग बॉक्स ओपन होईल त्याच्यानंतर ती आपल्याला यायचे प्रोटेक्शनमध्ये, एकदम लास्टला प्रोटेक्शनमध्ये आल्याच्या नंतर इथं लॉकडला चेक केलेला आहे का, राईट केलेला आहे का बघायचं आहे. राईट केलेला असेल तर ठीक, किंवा नसेल तर त्याला राईट करून घ्या, चेक करून घ्या, ओके. आणि त्याच्यानंतर ती ओके प्रेस करायचं आहे. ओके प्रेस केल्याच्या नंतर ती आपल्याला आता या लॉक सेल झालेल्या आहेत. त्याच्यानंतर ती आता आपल्याला काय करायचंय, ज्या सेलला अनलॉक करायचंय त्या सेलला सिलेक्ट करायचंय. त्या सेलला सिलेक्ट केल्याच्या नंतर राईट क्लिक करायची, परत फॉर्मॅट सेलवरती जायचंय. फॉर्मॅट सेलवरती गेल्याच्या नंतर प्रोटेक्शनमध्ये परत यायचं आपल्याला. प्रोटेक्शनवरती परत आल्याच्या नंतर आपण इथं लॉक लॉकड याला चेक केलेला असेल त्याला अनचेक करायचंय, अनटिक करायचं याला आणि परत ओके प्रेस करायचंय. ओके प्रेस केल्याच्या नंतर ओके प्रेस करायचंय. तर आता आता येतो सर्वात महत्त्वाचा पार्ट. आता आपल्याला जायचंय इथे रिव्ह्यू टॅबमध्ये. रिव्ह्यू टॅबमध्ये गेल्याच्या नंतर आता आपल्याला इथे एक दिसेल प्रोटेक्शन, या ग्रुपमध्ये प्रोटेक्ट शीट हा ऑप्शन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करायचं आपल्याला. प्रोटेक्ट शीट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा डायलॉग बॉक्स ओपन होईल. तर या डायलॉग बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता इथं पासवर्ड पण टाकू शकता या सीटला, की जे लॉक केलेले सेल आहेत त्याला जर आपल्याला अनलॉक करायचं नंतर तर प्रोटेक्ट तुम्ही पासवर्ड पण टाकू शकता. तर आता सध्यासाठी मी पासवर्ड टाकत नाहीये आणि ओके प्रेस करतोय. ओके प्रेस केलेला आहे आता मी. आता आपण बघूया. आता बघा या सेलला आपण एडिटेबल ठेवलंय, तर आता एडिट होतात का? ओके, या एडिट होत आहेत. इकडे बघू शकता तुम्ही शहाण्णव सत्त्याण्णव हे पण टाकू शकतो. ठीक आहे, एडिट होत आहेत या. पण आता ज्या सेलला लॉक केलं होतं या सेलला आपण लॉक केलं होतं, हे बघा अशा प्रकारे मेसेज पॉपअप होते. The cells or chart you are trying to change is on a protected sheet. To make the changes unprotect the sheet and you might be requested to enter a protected password. तर अशा प्रकारे तुम्ही सेल्सला लॉक करू शकता, जेणेकरून या सेल्स जे आहे फॉर्म्युले जे आहेत किंवा जे क्रिटिकल माहिती आहे त्याला कोणीही एडिट करू शकणार नाही लॉक केल्याच्या नंतर सेलला. अशा प्रकारे तुम्ही सेल्सला लॉक टाकू शकता, म्हणजे प्रोटेक्ट करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि याच्यातून काही माहिती भेटली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.